विट्यात नशेचे इंजेक्शन देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. शरीर सौष्ठव वाढीचे कारण देऊन नवीन युवक आणि महाविद्यालयीन तरुण विद्यार्थ्यांना मेफेनटरमाइन सल्फेट या नशेच्या इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या टोळीचा विटा पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणी दिलीप बाबुराव ठोंबरे, सुशांत हिंदुराव जाधव, अमरदीप रामचंद्र भंडारे या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून मेफेनटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 8,000 रुपये किमतीच्या 16 सीलबंद बाटल्या जप्त केल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिली. विटा शहर आणि आसपास महाविद्यालय परिसरातील युवकांना मेफेनटरमाइन सल्फेट या इंजेक्शनमुळे शरीर सौष्ठव वाढत असल्याचं सांगून तरुणांना बेकायदेशीर नशेच्या इंजेक्शनची विक्री केली जात असल्याची तक्रार मिळाली होती आणि त्यानंतर पोलीस पथकाने सापळा लावला. त्यावेळी विटा येथे कंपाऊंडरचे काम करणारा दिलीप ठोंबरे याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे मेफेनटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या 16 सीलबंद बाटल्या सापडल्या. यावेळी पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याला या प्रकरणात मदत करणाऱ्या सुशांत जाधव, अमरदीप भंडारे या दोन साथीदारांची नावे निष्पन्न झाली. त्यामुळे पोलिसांनी सुशांत जाधव याला तासगावमधून तर अमरदीप भंडारे याला कार्वे येथून अटक केली.
काल दिनांक 13/7/24 रोजी आजच्या बातमीप्रमाणे आम्हाला गोपनीय बातमी मिळाल्याप्रमाणे आम्ही गेलो असता दिलीप बाबूराव ठोंबरे हा आरोपी याने आपल्याकडे मेफेनटरमाइन हे शरीरास अपायकारक असणारं जे औषध आहे ते बाळगल्याची बातमी आल्याप्रमाणे आम्ही त्याच्याकडे कारवाई केली. त्यानंतर आम्हाला समजले की याच्याबरोबर आणखी आरोपी क्रमांक 2 सुशांत हिंदूराव जाधव व आरोपी 3 अमरदीप रामचंद्र भंडारे यांनीसुद्धा संगनमताने ही जे औषधद्रव्य आहे ते बाळगून विक्री करण्यासाठी मिळून आलेले आहे. त्यामुळे या तिन्हींच्या विरुद्ध सरकारतर्फे फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हे मेफेनटरमाइन हे जे औषध आहे ते जीवितास हानिकारक असल्यामुळे त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या गुन्ह्याचा तपास पुढे PSI Yelekar साहेब करत आहेत. त्याचबरोबर मी सर्व लोकांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं मेफेनटरमाइनसारखे जे औषध आहेत मार्केटमध्ये विनापरवाना कुठलेही डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन नसताना ह्या पद्धतीने विक्री किंवा बाळगून आल्यास आम्हाला पोलीस स्टेशनला खबर द्यावी आणि अशा पद्धतीचे जे काही विटा शहरामध्ये किंवा बाहेरच्या भागामध्ये अशा पद्धतीची लोक मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करणं आम्हाला सोपं जाईल. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Vita.